ग्रामपंचायत कार्यालय किणीयल्लादेवी येथे क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उदगीर तालुक्यातील किणीयल्लादेवी येथील ग्रामपंचायत कार्यालयात आद्य क्रांतीगुरु यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. जातीवाद्यांनी शिक्का मारलेल्या अस्पृश्यांसाठी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली स्वतःच्या तालीम आखाड्याजवळ पिण्याच्या पाण्याची विहीर सर्व दलितांसाठी खुली करून हक्काच्या पिण्याच्या पाण्याची सोय करून देशातील पहिल्या सामाजिक क्रांतीची मुहूर्तमेढ रोवणारे तसेच महात्मा ज्योतिबा व माता सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री शिक्षणाला पाठिंबाच नव्हे तर करता करविता आणि बापची भूमिका निभावून शैक्षणिक क्रांतीची मशाल पेटवून जगेन तर स्वराज्यासाठी आणि मरेन तर स्वराज्यासाठी अशी शपथ घेऊन इंग्रज आता उलथून टाकण्यासाठी इंग्रजांची सत्ता उलथून टाकण्यासाठी हजारो अनामिक क्रांतिकारक समाजसुधारकांची फौज निर्माण करून देश स्वातंत्र्याच्या लढाईचे बीज पेरणारे अशा सामाजिक, शैक्षणिक व देश स्वातंत्र्याच्या चळवळीचे केंद्रस्थान देशपिता आद्य क्रांतीगुरु लहुजी बाबा साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालय किणीयल्लादेवी येथे अभिवादन करताना सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, तलाठी जंतनी साहेब, तंटामुक्त अध्यक्ष बालाजी बिरादार, गोविंद नारागुडे, बालाजी शेवडे, रामकिशन पाटील, निवृत्ती कांबळे, उमाकांत मुळे, संग्राम बिरादार, नागनाथ ससाणे आदी ग्रामस्थांनी अभिवादन केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.